सोनाली, सात जन्म काय मीच हवाय तुला आता?
हो.
बाप रे. सुप्रभात मंडळी. मंडळी, आज आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेच्या दिवशी पाऊस आला नाही असं कधीच झालं नाही. आमच्या गावी तर दरवर्षी वटपौर्णिमेला पाऊस असतो, यावर्षी जरा जास्तीच आहे. बघा, धोधो पाऊस पडतोय रात्रीपासून, कालपासूनच धोधो पाऊस पडतोय, प्रचंड पाऊस आहे. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, सकाळपासून पावसाने जोर धरलाय तो तब्बल आता 11:30 11:45 वाजलेत. अजूनपर्यंत पावसाने काय जराही म्हणतात ना कमीपणा दाखवलेला नाही, मुसळधार पाऊस आहे. बरं, आज वटपौर्णिमा आहे तर वडाला पूजण्यासाठी सोनाली जाते, पण सोनालीला एवढा पाऊस आहे ना तर जाता येत नाही, किंवा आमच्या इकडे सगळ्या ज्या महिला आहेत ना त्यांना वड पूजायला जाता येत नाही आहे. थोडा पावसाने विश्रांती घेतली ना तर मात्र नक्कीच जाता येईल. आणि आजचा दिवस खास म्हणतात ना सगळ्या सत्यवानांसाठी असतो आणि सावित्रीचा आज खरा तर दिवस असो, त्यामागची वेगळी कथा आहे. बरं, मला आता दुकानात जायचं आहे अगरबत्ती आणायला, कारण सोनालीला पूजा करायची आहे ना, तर माझ्या घरातली अगरबत्ती संपली आहे. बघा मंडळी, म्हटलं तुम्हाला असाच एक फेरफटका मारून घेऊन येतो, कारण आज प्रचंड पाऊस आहे. हा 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 आमच्या गोंडाला पाणी गेलंय बघा, सगळीकडे टामटूम भरले शेत वगैरे. हा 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 आज तर मुसळधार पाऊस. हा बघा, शेतातून पाणी येतं, ओव्हरफ्लो झाले शेता सगळी. भारी वाटतं या थंड पाण्यात चालताना. हे बघा, फणस पडून पडून आहेत ना फुकट जातात, वाया जातात दरवर्षी. आमची शेतं भरली. <laughs> अगरबत्ती आणायला गेलो होतो दुकानात, बापरे घसरून पडलो असतो. हे बघा इथपर्यंत पाण्याची झड मारली आहे. चला मंडळी, अगरबत्ती तर आणून दिली. आणि बघा 12 वाजलेत, 12 वाजून 5 मिनिटं झालेत आणि पावसान तुर्तास विश्रांती घेतली आहे. आणि थोड्या वेळापूर्वी इच्छा प्रकट केली होती की बाबा पाऊस थोडासा गेला पाहिजे आणि ज्या काही इकडच्या आमच्या वाडीतल्या महिला आहेत त्यांना वड पूजायला थोडंसं म्हणतात ना मोकळीक मिळते. देवाची घंटी आहे बाय. चला पाऊस गेलाय आणि बघ सोनाली बघा काय तयार झाले. सोनाली <laughs> भारी दिसते जा, नथ वगैरे घातले सोनालीने. आणि आमच्या आई पण तयार झाले बघा, देवीसारखी हातात ताट धरून आहे. <laughs> ताटामध्ये काय काय आहे? वाण आहे ना सगळं, आंबा, फणस, करवंद, जांभूळ असं वाण तयार करतात.
सगळी वाहनावर.
चला आता आपण आहे ना वियाला घेऊन आहोत. सोनालीला आता शूटिंग करणार आहे, काय करणार आहे पुढे ते पाहायला मिळणार नाही. जा ब्लॉग बनव. आज सोनालीला आपण फ्रीडम दिले की आज तू स्वतः ब्लॉग बनायचं. जा बघूया काय काय शूट करून आणते ते.
पहिले नजरून वायाच्या कोण नाही कोण. आता एक बाई नाही गरोदर त्या वाडीत.
बंद झालं.
बंद झालं.
बाई इकडे नाही कुठं
त्यांना सांग करायला.
ते काकीना सांग.
पेटत नाही इकडे कुठे. पेटलेलंच नाही काय
ओ पेटले, बंद झालाय.
होतच.
मग तसंच असतं.
त्यांच्याकडे दाखव. नियती.
हा.
हा त्यांना दाखव पूजा करताना.
हा, त्या काकीना दाखव, पूजा करते.
इथं आलं तर इकडं बघ, हे इकडं बघ. सगळं भिजलं.
येशील तू पटना?
आमचा तांब्या घेतला.
गेलं ना. थांबा इकडे ना. मध्ये जा, कॅमेरा जा. मला नाही जमणार. बाय जा. अगं उद्या नुसता धरून ठेवायचं आहे ना.
आज संध्याकाळी जाते असतं सकाळी.
धर त्यांना, धरणं पकडं, धर जा त्यांच्यावर.
हे हात लावली. राहू दे, मला जाऊ दे. वाण दिलंच एकदा काय 50,000 देतोस का? याला काय
खोबरं कमी केलं.
त्या इथं वाटण जातात ते कुठे गेले ते?
बाई माझ्या नको.
चप्पल माझी बाई तिकडे आहे.
कोण आता?
झाला ना सगळ्यांचं?
झालं.
आता बांधल्या कुठे जाते?
चप्पल का घातल्या?
नाही आता इकडे येतो आता रस्त्यावर म्हणा.
नदीचा दांडा नाही लागला तुमच्या.
हा नको.
नको नको.
थांबा.
अगं आता चिखल लागतोय.
सगळ्यांचं आलंय काय आत?
झालं ना बाय, कर हे बंद कर.
चला आता सोनाली आहे ना वड पूजून आले, देवाजवळ वाण ठेवलंय आणि आता मला वाण देणार आहे. तर आपण ते वाण घेऊया. पण आमची विहा बघा कार्टून बघण्यात व्यस्त आहे. विहा मम्मी बघ, मिमी विहा बघ, मिमी बघ काय करते. ए मिमी कशी दिसते, छान दिसते ना. ते बघ काय आणलंय, खाऊ आणलंय तुला, हे बघ. नाकार पडलं व्हायच्या. हा चला आता सोनाली वाण देते मला. अच्छा टोपी नाही घातली आहे, हात ठेवतो आता. चल
टोपी घाल ना. इथं जांभूल आपलं झालं पहिलं, हे काय सगळी.
काय पाड. <laughs> तर मंडळी आत्ताच झाली आहे संध्याकाळ. आज दिवसभर मीही कुठे गेलो नव्हतो, घरीच होतो आणि सोनालीचा उपवास असल्यामुळे मग म्हटलं आज आपण घरीच राहूया. थोडं विहाला वगैरे घेणं वगैरे म्हणजे सांभाळणं वगैरे चालू होतं. आत्ता उपवासाचं जेवण झालं आहे, खरं तर संध्याकाळ झाली आणि आजचा व्हिडिओ आत्ताच आपल्याला पोस्ट करायचा आहे. चवळीचं पान आई घेऊन आली आणि आता कसं आहे, चवळीच्या पानावरती सोनाली उपवास होणार आहे. सोनालीचा उपवास आहे खास. आणि खरं तर या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेन, ज्याने ज्याने आज उपवास केला ना त्यांच्यासाठी खरंच नमस्कार. कारण <laughs> खरंच हे खूप स्पेशल दिवस असतो. नक्कीच आता मला काही वेगळं त्याच्यात सांगायला नको, पण नक्की ज्याने ज्याने उपवास केला आहे आपल्या नवऱ्यांसाठी त्यांना खरंच तो त्यांना शतायुष्य लाभो, सगळ्यांना चांगलं आरोग्य लाभो, बस एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेन. असो मंडळी, जास्त काही आज शूट करता नाही आलं, थोडक्यात हा व्हिडिओ होता. I hope तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय केला असेल, गावाकडचा पाऊस एन्जॉय केला असेल आजच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, कमेंट करून कळवा की हा व्हिडिओ कसा वाटला, आणि नवीन कोणी आलं असेल तर पटकन सबस्क्राईब करा. भेटू कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा. युवा कोकण आपलंच असं, काळजी घ्या.